आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, belgaum.
BS Channabasappa and sons यांचे
श्रावण उत्सव डबल डिस्काउंट सेल, शेवटचे थोडेच दिवस.
ई सुवर्ण संधी गमावू नका, लवकरात लवकर भेट द्या.
तुम्हाला लागणाऱ्या sarees, ladies wear, men's wear, kids wear आणि होम फर्निशिंग
आता सर्वात कमी किमतीमध्ये खरेदी करा आणि श्रावणोत्सव साजरा करा.
फक्त BSc textile mall, Tilakwadi, Belagavi मध्ये.
कापड म्हणजे BSc.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मुख्यमंत्र्यांवर खटला भरण्यास राज्यपालांच्या अनुमतीमुळे खळबळ. मैसूर अर्बन डेव्हलपमेंट अथॉरिटी म्हणजेच मुडामधील कथित भ्रष्टाचाराच्या वादामुळे राज्य सरकार अडचणीत आले आहे. बेकायदेशीर व्यवहार प्रकरणी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या अडचणीत आणखी वाढ झाली आहे. आता राज्यपाल थावरचंद गेहलोत यांनी या घोटाळ्याप्रकरणी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या विरोधात खटला चालवण्यास परवानगी दिली आहे. या पार्श्वभूमीवर राज्यपाल आणि सरकार यांच्यातील संघर्ष पुन्हा उफाळून आला असल्याचे स्पष्ट झाले आहे. मुडा घोटाळ्याच्या आरोपासंदर्भात मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या विरोधात चौकशी करण्यास राज्यपालांनी परवानगी दिली आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या विरोधात चौकशी सुरू करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर आता अनेक मंत्री महोदयांनी आपल्या प्रतिक्रिया नोंदविल्या आहेत. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी या राजकारणाला आपण योग्य उत्तर देऊ अशी प्रतिक्रिया नोंदविली आहे. मुडा घोटाळ्याप्रकरणी राज्यपालांनी खटला चालवण्यास परवानगी दिल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी राजीनामा देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही असे त्या म्हणाल्या.
साबरमती एक्सप्रेसचे 22 डबे घसरले. वाराणसी अहमदाबाद दरम्यान प्रवास करणाऱ्या साबरमती एक्सप्रेसचे 22 डबे उत्तर प्रदेशमधील कानपूर आणि भीमसेन स्थानकादरम्यान रात्री 2:30च्या सुमारास रुळावरून घसरले. या अपघातात कुणीही जखमी झाले नसल्याची माहिती रेल्वे अधिकाऱ्यांनी पीटीआयशी बोलताना दिली. लोको पायलटने दिलेल्या माहितीनुसार रुळावरील वस्तूला इंजिनाची धडक बसल्यामुळे सदर अपघात झाला. या अपघातानंतर रेल्वेने प्रवाशांना बसची सुविधा उपलब्ध करून देत त्यांना कानपूर येथे आणले आहे. तेथून त्यांची रवानगी अहमदाबादला करण्यात आली असल्याचे सांगण्यात आले. कानपूरचे उपजिल्हाधिकारी राकेश वर्मा यांनी या संदर्भात बोलताना सांगितले की सदर अपघात हा रुळावरील एखाद्या वस्तूमुळे घडला आहे. या घटनेत कुणीही जखमी झालेले नाही. रेल्वेने दिलेल्या माहितीनुसार या अपघातामुळे या मार्गावरील 7 ट्रेन रद्द करण्यात आल्या आहेत. कोलकाता येथील घटनेच्या निषेधार्थ डॉक्टरांचे आंदोलन. कोलकाता येथील वैद्यकीय विद्यार्थिनीवर झालेल्या बलात्कार आणि हत्येचा निषेध करीत अभाविपच्या नेतृत्वाखाली वैद्यकीय विद्यार्थ्यांनी बेळगावात आंदोलन केले. तसेच न्याय न मिळाल्याने पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्या राजीनाम्याची मागणी केली. त्याचबरोबर वैद्यकीय व्यावसायिकांनी देखील शनिवारी बंद पाळला. त्यामुळे शहरातील सर्वच हॉस्पिटलमधील OPD विभाग बंद ठेवण्यात आले होते. यामध्ये काही प्रमाणात रुग्णांना गैरसोयीचा सामना करावा लागला आहे. कोलकाता येथे वैद्यकीय विद्यार्थिनीवर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आल्याच्या घटनेवर आज बेळगावातील वैद्यकीय विद्यार्थ्यांनी तीव्र संताप व्यक्त केला. शहरातील राणी चन्नम्मा सर्कलमध्ये मानवी साखळी तयार करून रास्ता रोको करण्यात आला, तसेच घोषणाबाजी देखील करण्यात आली. कोलकाता येथील ममता बॅनर्जी यांच्या सरकारने याला आत्महत्या म्हणत आरोपींच्या बचावासाठी धाव घेतली आहे. ममता बॅनर्जी यांनी मुख्यमंत्रीपदाचा तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी अभाविपचे जिल्हा समन्वयक प्रशांत यांनी केली. प्रभुनगर येथील विद्यार्थ्यांचे बससाठी आंदोलन. प्रभुनगर येथील विद्यार्थ्यांना बेळगाव येथील शाळा कॉलेजला जाण्यासाठी शनिवारी सकाळपासून एकही बस थांबत नसल्याने आंदोलनात्मक भूमिका घ्यावी लागली. तसेच रस्त्यावरून जाणाऱ्या सर्व बस अडवून विद्यार्थ्यांनी आंदोलन केले. बेळगावकडे जाणाऱ्या काही बस अनेक काळ थांबून राहिल्या, त्यामुळे बराच वेळ गोंधळ उडाला. शेवटी KSRTCचे खानापूर डेपो मॅनेजर संतोष बेनकनकोप व खानापूर पोलिसांनी जाऊन विद्यार्थ्यांचे समाधान केले. तसेच नियमित बस थांबविण्याचे आश्वासन दिले. त्यामुळे बस पूर्ववत सुरू झाली. आज परीक्षा असल्याने विद्यार्थ्यांना शाळा कॉलेजला पोहोचण्याची घाई होती, परंतु सकाळपासून एकही बस थांबली नाही. त्यामुळे प्रभुनगर येथील विद्यार्थ्यांनी आंदोलनात्मक भूमिका घेऊन बसेस अडविल्या. अशी परिस्थिती वरचेवर उद्भवत असल्याने विद्यार्थी वर्गाने तीव्र संताप व्यक्त केला. खडेबाजार पोलीस स्थानकात गणेशोत्सव पूर्वतयारीची बैठक संपन्न. प्रत्येक सार्वजनिक गणेशोत्सव मंडपात CCTV बंधनकारक आहेत. शिवाय आपल्याकडून कुठल्याही प्रकारच्या अफवा पसरवल्या जाऊ नयेत याची गणेशोत्सव मंडळांनी काळजी घ्यावी, असे आवाहन खडेबाजारचे पोलीस निरीक्षक दिलीप निंबाळकर यांनी केले.
येथील खडेबाजार पोलीस ठाण्यात शुक्रवारी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व अन्य पदाधिकारी तसेच शांतता समितीचे पदाधिकारी व पंचमंडळींची बैठक झाली. यावेळी निरीक्षकांनी काही मुद्दे मांडले. POP मूर्ती प्रतिष्ठापनेला परवानगी नाही. मंडप उभारण्यापूर्वी हेस्कॉमची परवानगी बंधनकारक राहील. मंडपामध्ये पदाधिकारी नियमित उपस्थित असणे आवश्यक आहे. यासह अन्य काही सूचनाही त्यांनी मांडल्या. यावेळी खडेबाजार परिसरातील सर्व गणेशोत्सव मंडळांचे अधिकारी, पंचमंडळी व मंडळांचे पदाधिकारी उपस्थित होते. बापट गल्ली कार पार्किंग येथे महाप्रसादाचे वितरण. बापट गल्ली कार पार्किंग येथील श्री स्वामी समर्थ संजीवन पादुका मंदिराच्या वतीने गुरुवारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. याचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. सकाळपासून विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन होते. दुपारी नित्यपूजा आणि आरती करण्यात आली. यावेळी देवळात पौरोहित्याचे कार्य राजेंद्र गायकवाड यांनी केले. त्यानंतर महाप्रसादाचे वितरण सुरू करण्यात आले. याप्रसंगी जितेंद्र राजपूत, लोकनाथ राजपूत, इराणा लारी, प्रवीण चौगुले यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी उपस्थित भक्तांनी स्वामी समर्थ महाराज की जय असा अखंड जयघोष केला. कार पार्किंग येथून ये जा करणाऱ्या हजारो भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. श्री गणेश फेस्टिवल निमित्त भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन. श्री गणेश फेस्टिवल बेळगाव आयोजित कार्यक्रमांना यंदा मंगळवार दिनांक 20 ऑगस्ट रोजी श्रीमाता सोसायटी सभागृह, न्यू गुडशेड रोड, बेळगाव येथे प्रारंभ होत आहे. मंगळवार दिनांक 20 रोजी दुपारी 2:45 वाजता श्रीमाता सोसायटी सभागृहात गणेश फेस्टिवल कार्यक्रमांचे उद्घाटन केले जाणार असून दुपारी 3 वाजता होम मिनिस्टर कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनायक बांदेकर हे करणार आहेत. बुधवार दिनांक 21 रोजी दुपारी 3 वाजता महिलांसाठी पाककला स्पर्धा असून पहिल्या 3 विजेत्यांना अनुक्रमे 2000, 1500 व 1000 रुपये बक्षीस दिले जाणार आहे. गुरुवार दिनांक 22 रोजी सायंकाळी 4 वाजता शाहीर अभिजित कालेकर लिखित लोकसंस्कृती नाट्यकला संस्था खानापूर प्रस्तुत जागर लोकसंस्कृतीचा हा मनोरंजनाचा कार्यक्रम होणार आहे. तसेच विविध कार्यक्रमांचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले असल्याचे संयोजकांनी कळविले आहे. राहुल गांधी विचार मंचच्या जिल्हाध्यक्षपदी अब्दुल मेस्त्री यांची निवड. राहुल गांधी विचार मंच कर्नाटक या राज्यस्तरीय संघटनेच्या जिल्हाध्यक्षपदी येथील सामाजिक कार्यकर्ते अब्दुल गनी एम मेस्त्री दुबईवाले यांची निवड करण्यात आली आहे. राहुल गांधी विचार मंचचे राज्य अध्यक्ष एम रविशंकर यांनी ही निवड केल्याचे पत्र त्यांना दिले आहे. अब्दुल मेस्त्री दुबईवाले हे शहरातील विविध संघटनांचे सदस्य आहेत. तसेच ते सातत्याने सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन त्यांना हे पद देण्यात आले आहे. याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. महाराष्ट्र एकीकरण समितीचे नितीन बानुगडे पाटील यांना निवेदन.
दिनांक 14 ऑगस्ट रोजी एका कार्यक्रमानिमित्त बेळगावात आलेले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रवक्ते प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांची भेट घेऊन महाराष्ट्र एकीकरण युवा समितीच्या वतीने त्यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात असे म्हटले आहे की आम्ही सीमावासीय गेली 70 वर्षे भाषिक पारतंत्र्यात आहोत. येथील अन्याय आणि अत्याचाराची कल्पना आपणाला आहे. आपण शिवसेना पक्षाचे प्रमुख नेते, प्रवक्ते व स्टार प्रचारक असल्याने महाराष्ट्रातील येत्या विधानसभा निवडणुकीत प्रचारादरम्यान जाहीर सभेत आपल्या भाषणात सीमावासियांवरील अन्याय व सीमाप्रश्नाची सोडवणूक हा मुद्दा मांडावा व पुन्हा या प्रश्नाला उजाळा देऊन पुढील काळात तो सोडवण्यासाठी प्रयत्न करावा ही आम्हा सीमावासियांतर्फे विनंती आहे, असे म्हणणे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. खानापूर युवा समितीचे अध्यक्ष धनंजय पाटील, रोहन लंगरकंडे, शिवाजी मेणसे यांनी हे निवेदन सादर केले. यावेळी शहर समितीचे कार्याध्यक्ष रणजित चव्हाण पाटील, युवा नेते सागर पाटील आदी उपस्थित होते. वैश्यवाणी युवा संघटनेतर्फे देशभक्तीपर गीतगायन स्पर्धा संपन्न. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून वैश्यवाणी युवा संघटना, श्री समादेवी संस्थान, वैश्यवाणी महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरशालेय देशभक्तीपर गीतगायन स्पर्धेचा कार्यक्रम संपन्न झाला. या स्पर्धेमध्ये बेळगाव शहरातील 15 शाळांनी सहभाग घेतला होता. यात 30हून अधिक देशभक्तीपर गीते सादर करून रसिक प्रेक्षकांची मने जिंकण्यात आली. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून निवृत्त मेजर जनरल मोहन कट्टी, उद्योगपती विठ्ठल गवस उपस्थित होते. मंचावर युवा संघटनेचे अध्यक्ष रोहन जुवळी, सचिव रवी कलगटगी, उपसचिव प्रसाद निखारगे, खजिनदार रुपेश बापशेट, कार्यक्रमाचे अध्यक्ष विक्रांत कुदळे, समादेवी संस्थानचे अध्यक्ष दत्ता कणबर्गी, सचिव अमित कुडतुरकर, महिला मंडळ अध्यक्ष अंजली किनारी, सचिव वैशाली पालकर या उपस्थित होत्या. स्पर्धेचे परीक्षक म्हणून राजश्री हेब्बाळकर व विशाखा देशपांडे यांनी काम पाहिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रिचा जुवळी, दर्शिता कुडतुरकर आणि गौतमी पठाणी यांनी केले. विक्रांत कुदळे यांनी आभार मानले.